रेडकांना होणाऱ्या हायपोथर्मिया आजाराचं निदान कसं करायचं आणि या आजारावर उपचार आणि प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. रेडकाच्या शरीराचं तापमान मोजणं हे हायपोथर्मियाचं निदान करण्याचं मुख्य साधन आहे. शरीराचं सामान्य तापमान 101 अंश फॅरनहाइट ते 102 अंश फॅरनहाइट दरम्यानच्या असतं. जर तापमान 98 अंश फॅरनहाइट पेक्षा कमी झालं तर हायपोथर्मिया असण्याची शक्यता वाढते. शरीराचं तापमान कमी होणं, निष्क्रियता, शारीरिक कंप आणि श्वसन समस्या ही लक्षणं आढळतात. हायपोथर्मियाच्या स्थितीमध्ये हृदयाची गती आणि श्वसन गती कमी होते. आता यावर उपचार आणि प्रतिबंधात्मक उपाय काय करायचे, तर रेडकाचं शरीर सौम्यपणे पोतं, उबदार कापड किंवा ब्लँकेटनं झाकावं. रेडकाला सूर्यप्रकाशामध्ये ठेवून हायपोथर्मियातून वाचवण्यासाठी मदत होते. संध्याकाळच्या वेळी वासरा शेजारी शेकोटी करून तातडीनं ऊब देता येते. रेडकाला ग्लुकोज आणि इलेक्ट्रोलाइट्स पशुवैद्यकाच्या मदतीनं द्यावं, जेणेकरून हायपोथर्मियाची स्थितीही सुधारेल. हिवाळ्यात गोठ्याला चारही बाजूंनी उबदार पडदे किंवा पोती बांधावीत, म्हणजे गोठ्यात थंड हवा शिरणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पशुपालकांपर्यंत नक्की पोहोचवा.